आपल्या स्वराज्याच्या टोटल राजधानी चार पडतात. त्याच्यानुसार पहिली राजधानी जी महाराजांनी पंचवीस वर्षापासून म्हणजे पंचवीस वर्ष जिथून राज्यकारभार पाहिला ती पहिली राजधानी आपली किल्ले राजगड. राजगडची सुरुवात महाराजांनी लहान म्हणजे जेव्हा जिंकलेली आहे तोरणासोबत महाराजांनी राजगड पण जिंकून घेतला. पण त्यांनी राजधानी बदलली का, म्हणजे राजगडची राजधानी रायगड का केली, हे मुख्य कारण सगळ्यांना माहिती असेल बऱ्यापैकी. तर सगळे कसे म्हणतात की त्यांना काय मिसप्लेस वाटलं किंवा राजगडावरती तेवढी जागा नव्हती की राजधानी बांधावी असं आवडव्य नव्हता किंवा भव्य नव्हता, असं काही नाहीये. तर त्यावेळेस कसं होतं की महाराजांनी पुरंदरच्या तहामध्ये तोरणा किल्ला सुद्धा त्यांच्याकडे गेला, मुघलांकडे. त्यावेळेस महाराजांकडे तोरणा किल्ला, आणि जर तुम्ही तोरणा ते राजगडच्या मधलं डिस्टन्स जर बघितलं ऑलमोस्ट फोर्टीन किलोमीटर म्हणजे चौदा किलोमीटरचं अंतर पडतंय. आणि जर राजधानी स्वराज्याची राजधानी जर बॉर्डरच्या जवळ असेल इतका तर तो कधीही पडू शकते.
हम्म.
राजधानी पडली म्हणजे स्वराज्य संपलं. म्हणून महाराजांनी राजगड ज्यावेळेस म्हणजे पुरंदरच्या तहाच्या अगोदरच महाराजांनी रायगड बांधायला घेतला होता. का बरं, तर दुसरी एक ऑप्शनला राजधानी असावी, म्हणजे प्लॅन बी, म्हणजे दूरदृष्टी याला बोलतात की
म्हणजे महाराजांनी बांधलाय का रायगड?
रायगड महाराजांनीच बांधलेला आहे प्रॉपर, पण त्याचं कसं की अगोदरच महाराजांना कळलं असेल किंवा नसेल की दूरदृष्टी म्हणतो ना आपण की पुढचं ओळखता येणं, पुढचा विचार म्हणतो आपण त्या टाईपमध्ये की महाराजांनी अगोदरच ओळखलं की रायगड पण बांधून तयार असावा दुसरी राजधानीसाठी.
म्हणजे पुढचा विचार. म्हणजे याला धोका आला की धोका आला.
जसा राजगड म्हणजे राजगड बॉर्डरच्या जवळ आला पुरंदरच्या तहानुसार, तर त्याच्या वेळेस महाराजांनी रायगड राजगडची राजधानी रायगड केली. महाराजांच्या मृत्यूनंतर, संभाजी महाराजांच्या सुद्धा मृत्यूनंतर ज्या तोपर्यंत रायगडावरनं कारभार पाहिला, जो जेव्हा राजगडला रायगडाला वेढा पडला त्या वेढ्यामध्ये ज्यावेळेस सगळे अडकले होते राजाराम महाराज वगैरे होते, ही दुसरी राजधानी कुठली?
हा, हे सगळे वगैरे.
रायगडा. पहिली राजधानी राजगड. तिसरी राजधानी आपली केली जिंजी, किल्ले जिंजी जी कर्नाटकमध्ये. राजाराम महाराज रायगडातून निसटून जिंजीला गेले, रायगडाच्या वेढ्यातून निसटून जिंजीला गेले.
जिंजीला गेले.
जिंजीला गेल्यानंतर तिथे त्यांनी तिथून सात वर्ष राजा स्वराज्याचा राज्यकारभार पाहिला इकडे पुणेपर्यंत. तिथून कर्नाटकातून राज्यकारभार पाहायला सुरुवात केली. दक्षिण दिग्विजय मोहीम आठवते?
हा.
मगाशी मी म्हणलेलो दक्षिण दिग्विजय मोहीम ही त्यावेळेस कशासाठी आखली होती, तर आपलं स्वराज्य तिकडे पण असावं. का बरं, तर इकडचं जर पडलं तर तिकडे शाबूत आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
याला बोलतात दूरदृष्टी. पुन्हा एकदा पुढचा विचार महाराजांनी केलाय दोन पिढ्यांच्या नंतरच्यासाठी.
लय आधीचा, लय पुढचा विचार.
आणि
मग त्याच्या वेळेस जिंजी किल्ला जे कर्नाटकामध्ये, महाराजांनी त्यावेळेस तो किल्ला बांधला गेला तिसऱ्या राजधानीसाठी. जसा रायगड बांधलाय ना तसाच जिंजी किल्ला म्हणजे किल्ले जिंजी बांधलेला आहे कर्नाटक मधला. तिसरा किल्ला कुठला, सॉरी तिसरी राजधानी किल्ले जिंजी. त्याच्यानंतर ज्या स्वराज्याचे दोन भाग पडले, पन्हाळा म्हणजे पन्हाळाची सॉरी सातारा साताराची गादी आणि कोल्हापूरची गादी, त्याच्यानुसार पन्हाळा किल्ला आणि अजिंक्यतारा या दोन राजधान्या बऱ्यापैकी वेगळ्या झाल्या.
हम्म.
आणि त्यातली प्रॉपर चौथी आणि शेवटची राजधानी आपण म्हणतो किल्ले अजिंक्यताराचं साताऱ्यामध्ये, आणि जो आता उदयनराजे महाराजांकडे आहे. असं थोडक्यात राजधानी काय म्हणतो राजधान्यांचा इतिहास, चार राजधान्या.